हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर मी आज माझी रेसिपीमध्ये मी सांडग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवायची आहे. कढईमध्ये सांडगे ओतून घेते. हे सांडगे म्हणजे डाळीपासून सांडगे बनवलेले असतात. उन्हाळी कामामध्ये हे सांडगे सर्वत्र बनवतात, सगळीकडे बनवतात. तर मग हे असे सांडगे भाजून घ्यायचे. सांडग्याची भाजी करायच्या अगोदर सांडग्यांना भाजून घ्यायचं. थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा तेल ओतते आणि हे खरपूस भाजून घेते. सांडगे अशा पद्धतीनंच भाजतात आणि असेही करतात, न भाजता पण करतात. त्याला उकडून घ्यायचं, मग उकडून मऊ होते, मग त्याची पण भाजी करू शकता. तर मग हे मी असं पण करते, दोन्ही प्रकारचे करते. तर मी आणखीन एखाद्या वेळेस तुम्हाला ते पण दाखवेन मी प्रकार. तर मग हे अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. आता हे ताटामध्ये काढते. तर मग हे आता उकळामध्ये आपणाला हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मोठं मोठं वाटून घेते, कारण वाटल्याशिवाय ते हे होणार नाही, कारण मोठे मोठे मग दिसतात आणि ते रस्सा एकीकडं आणि हे सांडगे इकडं नाही चांगलं लागणार. तर मग हे अशा प्रकारे थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर वाटलेले आहेत हे असे वाटते आणि काढून घ्यायचं आहे. तर मग आता अद्रक आणि लसूण, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आल्याचा तुकडा 2 लहान लहान घेतलेले आहेत, ते वाटून घेते. कारण असं मोठं मोठंच वाटून घेते. बारीक पण पेस्ट करू शकता आणि हे असं पण. मग झालेलं आहे. आता हे आलं वाटलेलं लसूण आणि आलं काढून घेते वाटीमध्ये. हे बघा झालेलं आहे. तर मग हे काढून घेतल्यानंतर आपल्याला गॅसकट जायचं आहे. आता गॅसवरती कढई ठेवते, गॅस चालू करते आणि कढईमध्ये तेल ओतते फोडणीसाठी. तेल झालेलं गरम झालं की मग जिरे आणि मोहरी टाकते त्याच्यामध्ये. जिरे मोहरी टाकलेली आहे, मोहरी तडतडलेली आहे. तर मग आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेते मी. कांदा परतायचा आहे आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत. हे असं आलेलं आहे आता कांद्याला आपला गुलाबी कलर. अद्रक आणि पेस्ट लसणाची घालून घ्यायची. अद्रक लसणाची पेस्ट थोडीशी परतूया. हे पण आपलं झालेलं आहे, गुलाबी कलर आलेला आहे. तर मग आता टोमॅटो टाकायचा आहे, एक चिरलेला टोमॅटो टाकून घेतले. तर त्याला परत परतून घ्यायचं आहे, मऊ व्हायचं आहे आता टोमॅटो कांदा मऊ होईपर्यंत परतायचं आहे. कढीपत्ता टाकला. आता मसाले आहेत आपल्याकडं, मसाले म्हणजे तिखट मसाले वापरलेले नाहीत जास्त.
काळं तिखट आहे, हळद आहे, लाल तिखट आहे 1 चमचा, धनापूड 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. तर हे आता त्याच्यामध्ये टाकूया आणि परतून घ्यायचं आहे आता. खूप छान होती भाजी. उन्हाळ्यामध्ये ही सर्वत्र जास्तीत जास्त भाजी होती, हे आमच्याकडे पण होती. तर मग आता पाणी ओतून घ्यायचं आहे. मध्ये पाणी ओतून घेतले, थोडंसं ढवळून घेऊन शेंगाचं कूट घालायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये शेंगाचं कूट घालून घेते. परत ह्याला ढवळून घ्यायचं, चमचा हलवून घ्यायचा आहे. मीठ टाकते चवीपुरतं. तर ह्याला उकळीपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर इकडे उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतरच सांडगे टाकायचे आहेत, थंड पाण्यामध्ये नाही टाकायचं. उकळी आली की सांडगे टाकायचं आणि मग हे मस्तपैकी आता शिजू द्यायचं. गॅस बारीक करून शिजायला ठेवायचं, झाकून ठेवायचं ह्याच्यावर. तर झालेली आहे आता आपली सांडग्याची भाजी. कशी झाली आहे ते सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये मला सांगा की भाजी कशी झालेली आहे. तर आता झाली आहे, शिजलेली आहे ही भाजी. तर आपणाला बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बाऊलमध्ये काढून घेते मी. हे बघा, खूप सुंदर दिसायला आणि खायला पण चविष्ट झालेली आहे. बघा, छान झालेली आहे. तर मग कशी झालेली आहे ते तुम्ही कुण्या पद्धतीने करता ते पण सांगा. तुमच्याकडे सांडग्याची भाजी करतात का हे पण सांगा. शेअर करा, कमेंट करा, कमेंट्समध्ये मला सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही बाऊलमध्ये मी भाजी काढून घेते आणि सुंदर झालेली आहे. आमच्याकडं छानपैकी सांडग्याची भाजी खातात. तर हे बघा, छान झालेली आहे आता भाजी माझी झालेली आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते मला कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, सांडग्याची भाजी सुंदर झालेली आहे, चविष्ट.